kusumba येथील आश्रमशाळेतील 22 विद्यार्थ्यांना vishbadha, 6 जणांना हिरे रुग्णालयात हलविलं, ICUत उपचार सुरू. SSVPS महाविद्यालयातील स्थापनेपासूनच्या माजी विद्यार्थ्यांचा रविवारी धुळ्यात मेळावा, प्राचार्य मनोहर पाटीलांची माहिती. साक्री तालुक्यातील दहिवेल येथे हॉटेल रोशन बियर बारवर चोरांचा डल्ला, 11.5 लाख रुपयांचे दारूचे बॉक्स लांबवले. गजापूर कोल्हापूर येथे समाजकंटकांनी केलेल्या जाळपोळ आणि तोडफोडीविरोधात MIMची धुळ्यात निदर्शने. आणि उतारा देण्यासाठी 4000ची लाच स्वीकारणाऱ्या सरपंचपती व ग्रामविकास अधिकारीसह चौघांना अटक, dhule ACBची कारवाई. dhule तालुक्यातील kusumba येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळेतील 12 ते 17 वर्षातील विद्यार्थी विद्यार्थिनींना vishbadha झाल्याची धक्कादायक घटना शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी घडली आहे. या मुलामुलींना उपचारार्थ dhule शहरातील जुने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एकूण 22 विद्यार्थी विद्यार्थिनींना vishbadha झाली असून त्यापैकी 16 मुले मुली जिल्हा रुग्णालयात अतिदक्षता विभागात उपचार घेत आहेत. त्यांची प्रकृती सध्या स्थिर आहे. मात्र 22 पैकी 6 जणांना जास्त त्रास होत असल्यानं, त्यांची प्रकृती खालावत असल्यानं त्यांना हिरे वैद्यकीय महाविद्यालयात हलविण्यात आलं. त्या 6 जणांची प्रकृती आता स्थिर असल्याचं समजतं. केशव समिती आदिवासी आश्रमशाळा kusumba या शाळेमध्ये 5वीपासून ते 12वीपर्यंतचे विद्यार्थी विद्यार्थिनी शिक्षण घेतात. पिण्याच्या शुद्ध पाण्याची कुठलीही सोय या आश्रमशाळेत नसल्याकारणानं या ठिकाणी टँकरने पाण्याचा पुरवठा केला जातो. गेला महिनाभरापासून हा टँकरने पाणीपुरवठा सुरू आहे. टँकरने केलेल्या पाणीपुरवठ्यामुळे दिनांक 18 जुलै रोजी दुपारी 3 वाजेनंतरच्या सुमारास विद्यार्थ्यांच्या पोटात दुखू लागलं. त्यांना संडास वांत्या देखील सुरू झाल्या. आश्रमशाळेतील कर्मचाऱ्यांनी याकडे वेळेवर लक्ष दिलं नाही. दिनांक 19 जुलै रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास विद्यार्थ्यांच्या पोटात अजून जास्त दुखू लागल्यानं आणि त्यांना संडास वांत्या जास्त प्रमाणात झाल्यानं शिक्षकांची तारांबळ उडाली. या शाळेतील 22 विद्यार्थ्यांना उपचारार्थ dhule शहरातील जुने जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. त्यापैकी 6 जण हिरे वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथे उपचार घेत आहेत. सध्या या विद्यार्थ्यांची प्रकृती स्थिर आहे. मात्र आश्रमशाळेच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या वेळेच्या दुर्लक्षामुळे या विद्यार्थी विद्यार्थिनींच्या जीवावर बेतलं असतं. पिण्याच्या पाणीपुरवठ्याबाबत नियमित तपासणी केली जाते का?
पाणी तपासणीच्या प्रक्रियेची साधने आहेत का? पाणी पिण्यायोग्य आहे की नाही याबाबतची शुद्धता तपासली जाते का? याविषयी आश्रमशाळेतील शिक्षक शिक्षिकांना जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी विचारणा केली असता शिक्षक शिक्षिका समाधानकारक उत्तरे देऊ शकले नाहीत. दाखल केलेल्या मुलामुलींवर योग्य प्रकारे रुग्णालयाची सर्व टीम उपचार करीत असून सर्वांची प्रकृती आता स्थिर असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देगावकर यांनी दिली.
kusumba, तालुका जिल्हा dhule येथील केशव स्मृती आदिवासी आश्रमशाळेमध्ये मुलांना जो वयाचा ग्रुप आहे 6 वर्ष ते 17 वर्ष, या मुलांना मागील एक महिन्यापासून 17 जूनपासून टँकरद्वारा पाणीपुरवठा चालू होता. तोच पाणीपुरवठा काल पण त्यांना मुलांना मिळालेला आहे. त्यामुळे काही मुलांना काल सकाळी 11:30 वाजता संडास उलट्याचा त्रास झाला, म्हणून त्यांनी त्या मुलांना मेडिकल कॉलेज dhule येथे भरती केलेले आहे, हिरे मेडिकल कॉलेजला. त्यानंतर आज काल संध्याकाळपासून आज सकाळपर्यंत जे मुलांना त्रास सुरू झाला संडास आणि उलट्यांचा, असे सर्व मुलांना त्यांनी इथं जिल्हा रुग्णालयात उपचारासाठी आणलेलं आहे. एकूण 22 मुलांना त्यांनी इथे उपचारासाठी आणलेलं आहे. पैकी 16 मुलांना आपण आपल्या इथे जिल्हा रुग्णालयात इथं भरती केलेलं आहे आणि 6 मुलांना थोडासा संडास उलट्यांचा जास्तीचा त्रास होता आणि त्यांचं डिहायड्रेशन जास्त झालेलं होतं, म्हणून आपण त्या 6 मुलांना मेडिकल कॉलेज हिरे मेडिकल कॉलेजला पाठवलेलं आहे. नाही, हा मुख्यतः दूषित पाण्यामुळे झालेला त्रास दिसून येत आहे. मुलांना संडास आणि उलट्यांचा दोन्ही प्रकारचा त्रास दिसून आलेला आहे यामध्ये. आणि जेव्हा इथे भरती झालेली आहे माझ्या जिल्हा रुग्णालयातील ॲडिशनल CS पासून ते सर्व माझे सर्व स्पेशलिस्ट, फिजिशियन, पेडॅट्रिशियन, माझ्या इथल्या सिस्टर, सर्व ब्रदर्स, हे सर्व इथं सर्व मुलावर उपचार करत आहेत. आता 16 मुलांची प्रकृती सध्या स्थिर आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule येथील SSVPS संस्थेच्या महाविद्यालयाच्या स्थापनेपासून ते आज तागायत सर्व माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याचं दिनांक 21 जुलै रोजी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आयोजन करण्यात आलं आहे. महाविद्यालयातील माजी विद्यार्थी प्रत्येक क्षेत्रात कार्यरत असून त्यांनी आपला ठसा उमटविला आहे. या मेळाव्यात असे सर्वच माजी विद्यार्थी एकत्र येणार असल्यानं हा सुवर्ण क्षण ठरेल. मेळाव्यास सर्वच माजी विद्यार्थ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील यांनी शुक्रवार दिनांक 19 जुलै रोजी पत्रकार परिषदेत केलं. दरम्यान दिनांक 20 जुलै रोजी रॅलीसह सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. मेळाव्याचं अध्यक्षस्थान SSVPS संस्थेचे चेअरमन आमदार kunal_patil हे भूषविणार असून स्वागताध्यक्ष म्हणून माजी आमदार राजवर्धन कदमबांडे हे उपस्थित राहणार आहेत. महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी संपूर्ण भारतातच नव्हे तर जगात विखुरले आहेत. आमदार चिमणराव पाटील, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी आमदार निर्मला गावित, माजी आमदार ईश्वर जाधव, न्यायमूर्ती पुखराज बोरा, गुन्हे अन्वेषण विभाग प्रमुख, चंद्रकांत मोरे सेवानिवृत्त IG, Ashok More सेवानिवृत्त manager State Bank of India Nashik, Praful Chhajed अध्यक्ष CA association Asian countries, Pramod More उद्योजक नवी mumbai हे आणि असे अनेक हिरे महाविद्यालयानं घडविले आहेत. हे सर्व महान विभूती या मेळाव्याला येणार आहेत. हा मेळावा यशस्वी करण्यासाठी SSVPS महाविद्यालयातील सर्व माजी विद्यार्थी आणि प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी कामाला लागले आहेत. दिनांक 20 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता महाविद्यालयाच्या प्रांगणात सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याकरिता महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी रमेश निकम व ॲडव्होकेट जितेंद्र निळे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी विद्यार्थी आपल्या कला सादर करणार आहेत. तर 21 जुलै रोजी सकाळी महाविद्यालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला प्रमुख मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात येईल. तदनंतर गुरुपौर्णिमेनिमित्त गुरूंचं पूजन केलं जाणार आहे. महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमाची सुरुवात होईल. या कार्यक्रमात दोन प्रमुख सत्कार करण्यात येणार असून पहिला सत्कार महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे यांचा इंटरनॅशनल वर्ल्ड रेकॉर्ड या नामांकित संस्थेने डॉक्टरेट मिळाल्याबद्दल तसेच वर्षानुवर्षे महाविद्यालयाच्या आजी माजी विद्यार्थ्यांशी नाते जपलेले हॉटेल श्रमसाफल्यचे चालक शशी सोनार यांचाही प्रमुख मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात येणार आहे. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी व विद्यमान प्राचार्य डॉक्टर मनोहर पाटील, प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे, संजय वराडे, राजेंद्र खैरनार, चिंतामण टाकते, प्रदीप करपे, शशिकांत भदाने, संजय पटेल, गोकुळ राजपूत, जिजाबराव पाटील, अशोक गिरी, प्राध्यापक शशी बोरसे, रमेश बागुल, राम सोनवणे, डॉक्टर जितेंद्र तलवारे, शशिकांत देसले, प्राध्यापक डॉक्टर मोहन पावरा, प्राध्यापक डॉक्टर अभय खैरनार, नंदू ठोंबरे, प्राध्यापक अनिल बोरसे, प्राध्यापक संभाजी पाटील, ॲडव्होकेट जितेंद्र निळे, ॲडव्होकेट रमेश निकम, रवी भावसार, राजू मोहिते, देविदास शिंपी, राजेंद्र सोनवणे, सौ मीना भोसले आदी माजी विद्यार्थी परिश्रम घेत आहेत.
याची जी सुरुवात होती साधारणतः 3 वर्षापूर्वी प्रदीप नाना करपे dhule महापालिकेचे महापौर झाले. सगळ्यांना आनंद झाला. आम्ही त्यांना भेटायला गेलो, आमचा काही स्टाफ होता, हे सर्व माजी विद्यार्थी त्यावेळी ते भेटायला आले आणि एक अनौपचारिक गप्पांमध्ये त्यांनी सांगितलं की आज आपण या ठिकाणी भेटतोय सर, आपण कधी भेटत नाही, काहीतरी कामानिमित्त येतो भेटतो, तेवढंच आपलं त्या ठिकाणी भेटीगाठी होतात. परंतु या ठिकाणी आपण जर सगळ्यांचा मेळावा आयोजित केला कॉलेजला तर खूप चांगलं होईल, अशी ती त्यावेळी एक संकल्पना 3 वर्षापूर्वी तयार झाली आणि त्यानुसार आम्ही साधारणतः 2 मिटिंग पण नंतर घेतली. परंतु तेव्हा मग नक्की आता ज्यावेळेस मोहन मोरेंनी सांगितलं की 1980 ते 90 हा साधारणतः कालखंड त्या काळात घेतला गेला होता. परंतु काही माजी विद्यार्थी जे 1980 पूर्वीचे होते लगेच ते म्हणे, सर महाबी का आणि 90ला उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाची स्थापना झाली. पुन्हा तो एक पुणे विद्यापीठातून उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ नवीन तयार झालं आणि तो एक वेगळा वर्ग पुन्हा नवीन त्या ठिकाणी जोडला गेला. मग त्यांनासुद्धा आपण जॉईन करून घेतलं आणि अशा पद्धतीने बॅचेसचं बंधन न ठेवता या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांसाठी सर्वसमावेशक असा हा मेळावा घ्यायचा प्रयत्न आहे. या संस्थेची स्थापना 1908 साली झाली. तर ही स्थापना होत असताना त्यानंतर संस्थेला जेव्हा 50 वर्ष पूर्ण झाले तर त्यावेळी तत्कालीन राष्ट्रपती सर्वपल्ली राधाकृष्णन, तत्कालीन उपराष्ट्रपती झाकीर हुसेन हे संस्थेच्या सुवर्ण महोत्सव प्रसंगी या ठिकाणी या ग्राउंडवर आले होते. मी सुद्धा कधी 3-4 वर्षाचा होतो अगदी, मला इथे थोडं थोडं आठवतं. तर मी सुद्धा आमच्या आईवडिलांसोबत त्या कार्यक्रमाला हजर होतो. त्यांचा तो पांढरा ड्रेस किंवा काय ते एक वेगळी पर्सनॅलिटी सर्वपल्ली राधाकृष्णन यांची ती मनात ठसली होती.
वर्षाचा पिरियड घेतला होता, पण नंतर बऱ्याच लोकांचे फोन यायला लागले की आम्हाला का नाही, आम्हाला का नाही. मग एकंदरीत आम्ही सगळ्यांचाच केला आणि गेल्या 3-4 महिन्यापासून धावपळ चालू आहे. 3-4 महिन्यापासून फिर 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 आणि त्याशिवाय ही गोष्ट साध्य होत नाही. आणि म्हणून ही पत्रकार परिषद आज आपण या ठिकाणी आयोजित करीत आहोत. मी तुम्हाला दोन पिढ्या एवढ्यासाठी सांगतो की आमचे प्राचार्य जे आहेत ते माझ्या वडिलांचे विद्यार्थी होते, CI मोरेचे, आणि मी त्यांचा विद्यार्थी आहे. मग या दोन पिढ्या या ठिकाणी संगम साधला जातोय. अशाच बऱ्याच ठिकाणी दोन पिढ्या, आता आमचे मुलंही कॉलेजला, शाळा कॉलेजला आलेले आहेत. अशा दोन पिढ्यांचा अंत आपण हे करतो आणि याच्यातून आम्हाला जे विद्यार्थी गरीब आहेत त्या गरीब विद्यार्थ्यांना काहीतरी फीमध्ये काहीतरी सवलत देता येते का, म्हणजे पत्रकार संघाला याच्याकडनं काही देता येते का माझ्या विद्यार्थी संघाकडनं, अशी आमची तरतूद आहे आणि अशी आम्हाला तो आमचा सगळ्यात मोठा प्रयत्न राहणार आहे. या तर मेळावा एक दिवसाचा होईल. या मेळाव्याच्या निमित्तानं आम्ही एक स्मरणिका देखील काढतो आहोत आणि ती स्मरणिका जी आहे आपण आज मेळावा होऊन जाईल, निघून जाऊ, पण त्या स्मरणिकेमध्ये नाव आणि फोन नंबर, काही ठिकाणी पत्ते पण आहेत. म्हणजे ज्या आठवणी आहेत त्या निरंतर राहतील आणि एकमेकाशी बोलता येईल, सुखदुःखाला वाटून घेता येतील आणि मध्येच जेव्हा जेव्हा जाईल फावल्या वेळात सवड मिळाली कसं या मित्रात फोन लाव, त्या मित्रात फोन लाव, आणि हा जो संवादाचा सिलसिला आहे हा कंटिन्यू राहावा या हेतूने आपण ही पत्रकार परिषद घेतलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. गुरुवार दिनांक 18 जुलै रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास साक्री तालुक्यातील दहिवेल येथील विद्यानगरात प्राध्यापक चंद्रशेखर गुलाबराव बिरारीस यांच्या घरी भर दिवसा चोरी झाली होती. अज्ञात चोरट्यानं 4 तोळे सोन्या चांदीचे दागिने आणि 1 लाख रुपयांची रोकड चोरून नेली. याच दिवशी रात्रीच्या वेळी चोरट्यांनी संधी साधून घनश्याम दिलीप बागुल यांच्या मालकीचे हॉटेल रोशन बियर बारचा मागच्या बाजूचा दरवाजाचा कडीकोंडा तोडून वेगवेगळ्या प्रकारची इंग्लिश दारूचे पॅकिंग असलेले 40हून अधिक बॉक्स चोरून नेले.
यात जवळपास 11,64,000 रुपये किमतीचा माल चोरीस गेला. घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक संजय साबळे, श्वान पथकासह LCBचे संजय पाटील यांच्यासह Dahiwale police head constable Raju Jadhav, police constable Dinesh Mavchi दाखल झाले. या गुन्ह्याची नोंद साक्री पोलीस स्टेशनला करण्यात आली आहे. साक्री तालुक्यातील दहिवेल व परिसरात गेल्या अनेक दिवसांपासून चोऱ्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे. त्यामुळे पोलीस प्रशासनानं गस्त घालून चोरांना जेरबंद करावं अशी मागणी दहिवेलकरांकडून केली जात आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. 14 जुलै 2024 रोजी गजापूर, विशाळगड, कोल्हापूर येथील स्थानिक क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर जमावाने विशाळगड येथील रजा मस्जिदवर हातोडा घातला व धर्मग्रंथ जाळला. इतक्यावर न थांबता तेथील वाडीवस्तीवरील राहणारे स्थानिक मुस्लिम लोकांना, लहान मुलांना, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना समाजकंटकांकडून मारहाण करीत घरे व दुकाने यांची तोडफोड करून दहशत निर्माण केली गेली. परंतु या घटनेदरम्यान पोलीस प्रशासनानं बघ्याची भूमिका घेऊन काहीही कारवाई केली नाही. या घटनेमुळे तेथील स्थानिक मुस्लिम समाजात प्रचंड भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. ही सर्व परिस्थिती पाहता हिंदू मुस्लिम दंगल घडविण्याचं आणि दोन समाजात तणाव निर्माण करण्याचा कट समाजकंटकांकडून चालू आहे. तसेच आम्ही कायदा व सुव्यवस्था मानणारा समाज आहोत व गुंडांकडून अतिक्रमणाच्या नावाखाली तोडफोड, जाळपोळ करून दहशत माजवून तेथील मुस्लिम अल्पसंख्याक समाजाला निशाणा बनवत आहेत. या विरोधात MIMतर्फे dhule जिल्हाधिकारी कार्यालय आवारात निदर्शने करण्यात आली. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की यानिमित्ताने प्रश्न निर्माण झाला आहे की महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था आहे की नाही. विशाळगडावरील अतिक्रमण निष्कासित करायचं असेल तर त्यासाठी कायदेशीर प्रक्रिया आहे, प्रशासकीय यंत्रणा आहे. त्याऐवजी कुणी समाजकंटक कायदा हातात घेत असतील तर ते योग्य नाही, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. किंबहुना अशा समाजकंटकांना चिथावणी देणारे त्यांचे राजकीय वरदहस्त देखील कायद्याच्या चौकटीत आणले पाहिजेत. पोलीस प्रशासनाने या हिंसक घटनेत सामील असलेल्या सर्व समाजकंटकांना तात्काळ अटक करून कायदेशीर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करावी अशी मागणी या निवेदनातून करण्यात आली आहे. निवेदनावर जिल्हाध्यक्ष MIM Nasir Pathan यांच्यासह इतरांच्या सह्या आहेत.
कोल्हापूर येथे विशालगडावर जी गुंडागर्दी जाऊन जाळपोळ आणि अतिक्रमण विरोधात अतिक्रमणच्या नावाखाली जी गुंडागर्दी चालवली गेलेली आहे, आज आम्ही dhule MIMच्या टीमच्या वतीने कलेक्टर ऑफिसरना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की अशा गुंडागर्दीचा निस्तानाभूत काटा काढला पाहिजे. ह्या आज हे सरकार जे म्हणतं आहे की आम्ही हिंदुत्ववादी आहोत, तर मग हिंदुत्ववादी लोकांनी ना त्यांचा धर्म सांभाळावं, हे मी त्यांना सगळ्यात पहिले आव्हान करू इच्छिते, त्यांना एक सांगू इच्छिते, पहिले तुम्ही स्वतःचा धर्म तुम्ही सांभाळा आणि मग स्वतःला हिंदुत्ववादी म्हणा. हिंदुत्ववादीची व्याख्या जर करायला गेलं तर खूप वेगळी आहे आणि हे स्वतःला जे हिंदुत्ववादी म्हणून घेता हे ओरिजिनल हिंदुत्ववादी आहे का हे पहिले त्यांनी तपासून घ्यावं. दुसरी गोष्ट, ज्या गरीब लोकांवर आज जो अत्याचार झालेला आहे, ज्या मस्जिदीमध्ये धर्माचा ग्रंथाचा जो अपमान झालेला आहे, हे खूप खेदनायक आहे. आपल्या महाराष्ट्राची ही संस्कृती नाही.
आपण एक दुसऱ्या धर्माचा आदर करणारे लोक आहोत आणि असं जर होत असेल, ते निर्माण करण्याचं काम हे सरकार जर करत असेल तर या सरकारने आजच्या आज खुर्ची सोडावी आणि स्वतःचा राजीनामा द्यावा. कारण हे जसं उद्धव बाळासाहेब ठाकरे जी म्हणतात ना, हे कायदेविरोधी सरकार आहे. हे सरकार काहीही कामाचं नाही आहे. हे फक्त आजचे मुद्दे सोडून हे असे गलिच्छ कामं करायचं काम जर करत असेल तर मी अशा सरकारचा खूप निषेध करते. यांची लायकी नाही आहे यांनी खुर्चीवर बसायची. आणि आज ज्या जाळपोळ झालेल्या लोकांचं जे अतिक्रमण झालेल्यांचं नुकसान आहे त्यांचे नुकसान भरपाईचा सगळ्यात पहिले आदेश काढण्यात यावे. या महाराष्ट्रात जेवढं हिंदूंना राहायचा अधिकार आहे तेवढाच मुसलमानांना सुद्धा राहायचा अधिकार आहे, दलित बांधवांना राहायचा अधिकार आहे. ह्या अशा अशा लोक दादागिरींनी, अशा गुंडगिर्दीकरांनी, आणि मी बघितलं बातम्यांमध्ये बघितलं की ह्या मोर्चेमध्ये खूप जबाबदार लोक होते, खासदार होते, माजी आमदार होते, पदाधिकारी होते. त्यांच्याकडनं तरी आम्हाला ही अपेक्षा नाही आहे आणि मी अशा लोकांच्या घटनेचा निषेध करते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. घराचं अतिक्रमण नियमानुकूल करून अद्ययावत उतारा देण्यासाठी 4000 रुपयांची लाच स्वीकारणाऱ्या सरपंच पतीसह ग्रामविकास अधिकारी आणि इतर चौघांविरोधात dhule तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेतील तक्रारदार हे dhule तालुक्यातील फागणे येथील रहिवासी असून त्यांचे मौजे ग्रामपंचायत फागणे येथे मालमत्ता क्रमांक 651, मिळकत क्रमांक 2025, क्षेत्र 450 चौरस फुटाचं सरकारी जागेत अतिक्रमण करून घर बांधलं आहे. या घराच्या नमुना नंबर 8 उतार्यामध्ये मालकी सदरात सरकारी अतिक्रमण अशी नोंद असून भोगवटादार म्हणून तक्रारदार यांच्या नावाची नोंद आहे. त्यांनी शासकीय जागेवर केलेलं अतिक्रमण महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभागाच्या धोरणानुसार नियमानुकूल करण्यात आलं आहे. परंतु त्यांच्या घराचा नमुना नंबर 8च्या उतार्यावर मालकी सदरात अद्याप सरकारी अतिक्रमण अशी नोंद असल्यानं त्यांना सदर जागेवर बँकेकडून गृहकर्ज मंजूर होत नाही. त्यांच्या घराचं अतिक्रमण नियमानुकूल झालं असल्याने अतिक्रमणाची नोंद होऊन अद्ययावत नमुना नंबर 8 घराचा उतारा मिळण्याकरिता त्यांनी वेळोवेळी ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील व सरपंच पती नगराज पाटील यांची फागणे ग्रामपंचायत कार्यालय येथे जाऊन भेट घेतली असता त्यांनी तक्रारदार यांच्या घराच्या नमुना नंबर 8वरील अतिक्रमण नियमानुकूल झाल्याची नोंद करून अद्ययावत उतारा देण्याकरिता तक्रारदार यांच्याकडे 5000 रुपये लाचेची मागणी केली. त्यामुळे संबंधित तक्रारदाराने dhule येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात येऊन उपअधीक्षक सचिन साळुंके यांच्याकडे तक्रार केली. त्या अनुषंगाने पंचांसमक्ष पडताळणी केली असता सरपंच पती नगराज पाटील व रोजगार सेवक पितांबर पाटील यांनी तक्रारदार यांना ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांना 4000 रुपये लाच देण्याकरिता अपप्रेरणा दिली.
तसेच ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडे 4000 रुपये लाचेची मागणी करून लाचेची रक्कम लिपिक किरण श्याम पाटील यांच्या हस्ते स्वीकारली. त्यामुळे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लोकसेवक ग्रामविकास अधिकारी भाऊसाहेब नामदेव पाटील, सरपंचपती नगराज हिलाल पाटील, लिपिक किरण श्याम पाटील व रोजगार सेवक पितांबर शिवदास पाटील यांना ताब्यात घेतलं असून त्यांच्याविरुद्ध dhule तालुका पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन 1988चे कलम 7, 7अ व 12 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी तसेच राजन कदम, मुकेश ऐरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांच्या पथकानं केली. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.